आपल्या विजयाच्या श्रेयाबद्दल रत्नागिरी मतदारसंघातील मतदार, युतीचे मित्रपक्ष, भाजप कार्यकर्ते, नेते आणि RSS कार्यकर्त्यांचे आभार मानतानाच रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार उदय सामंत यांनी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांचे नाव न घेता त्यांच्यावर जोरदार टीका केली. त्यांनी युतीधर्म न पाळता युतीच्या उमेदवाराला पाडण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप करून आपल्या विरोधात काम केल्याचे सर्व पुरावे आपल्याकडे असल्याचे त्यांनी सांगितल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली.
नाही, एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यामध्ये आमचं चांगलं काम केलं, महायुतीचं काम केलं, पण काही लोकांनी केलं नाही हे मात्र निश्चित आहे. आणि दुर्दैव असं आहे की ज्यांनी केलं नाही ते काल भाजपाच्या एका बैठकीच्या व्यासपीठावर होते. शेवटी तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे, परंतु हे महायुतीसाठी योग्य नाही असं माझं मत आहे. निवडणुका होऊन गेल्या, ज्यांनी आमच्या विरोधामध्ये प्रचार करायचा त्यांनी प्रचार केला, काही लोकांनी नातेसंबंध जपले, हा एक पुढचा भाग आहे. परंतु पक्षामध्ये शिस्त असली पाहिजे. हा मेसेज जिल्हा परिषद पंचायत समितीला जाऊन उपयोगाचा नाही, कारण शेवटी ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंतच्या सगळ्या निवडणुका जर आपल्याला महायुतीनं लढायच्या असतील तर पक्ष महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं की या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जसं मी भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो, तसंच संघाच्या सगळ्यात ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं घराघरामध्ये जाऊन पहिल्यांदा आमच्या महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा देखील वाटा आहे. त्यामुळे संघाच्या लोकांना देखील, पदाधिकाऱ्यांना देखील आणि संघाला मानणाऱ्या देखील मंडळींना मी मनापूर्वक धन्यवाद देतो. परंतु बीजेपीच्या बहुसंख्य लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं काम केलं. म्हणून मगाशी सांगितले, काही दुर्दैवाच्या गोष्टी असतात, ते एक घटना घडलेली आहे की काल भाजपाच्या कार्यकारिणीची जी बैठक झाली त्याच्यामध्ये जाहीरपणानं आमच्या विरोधात प्रचार करणारी जी काही मंडळी होती ती व्यासपीठावरनं मार्गदर्शन करत होती. हा भाजपाचा जरी भाग असला तरी हे महायुतीच्या दृष्टीनं पोषक नाही. नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची माझी भूमिका आहे. कोणी माझ्यावर आक्षेप घेतला, कोणी माझ्यावर टीका केली, कोणी मला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, म्हणून राजकीय जीवनामध्ये काय मी त्यांना टार्गेट केलं पाहिजे अशातला भाग नाही. मी माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये असं काही केलं नाही. जर माझ्या विरोधामध्ये काम करून त्यांना शांत झोप लागली असेल तर आनंदाची गोष्ट आहे ना. एखाद्या माणसाला गोळी न घेता जर चांगली झोप लागते आणि त्याचं कारण उदय सामंतच्या विरोधामध्ये काम करणं असं असेल तर असंच त्यांनी करत राहावं. नाही, मी करतच नाही.
त्यांची त्यांनी दखल घ्यावी असं अपेक्षित आहे.
नाही, मीच दखल घेत नाही. म्हणून त्यांनी मगाशी मला एक प्रश्न विचारला की अमुक अमुक संघटना बांधणीसाठी जिल्हा परिषद अध्यक्ष अमुक अमुक माणसांनी मागितले. मी त्याच्यावर असं म्हटलं की रवींद्र चव्हाण साहेब काय बोलले असतील तर त्याच्यावर मी बोलतो.
त्याच्यामुळे ज्यांनी महायुतीमध्ये महायुतीचा उमेदवार पडण्यासाठी प्रयत्न केले त्यांनी जर जिल्हा अध्यक्ष पदासाठी जर काही मागितलं असेल तर मी बोलून त्यांना का मोठं करावं? आणि मी दखल पण घेतली.
पण ही मानसिकता म्हणा की सर्व म्हणा.
मला इत्थंभूत माहिती आहे कुठं माझ्या विरोधामध्ये मिटिंग झाली, कुठच्या धारेवर मिटिंग झाली, कोण कोण तिथे माणसं जमलेली होती, कुठं काय झालं. आता ते जागा अजून सांगणं योग्य नाही, पण कुठच्या जागेवर काय चर्चा झाली, कुठच्या जागेवर कुठच्या फोनवरनं कोणाला बोलवलं गेलं, सगळं मला माहिती. पण माझा जनतेवर विश्वास होता, मतदारांवर विश्वास होता आणि काही लोक माझ्याच तालमीत शिकून तिकडे गेलेले असल्यामुळं मला त्यांचा आवाका पण माहिती होता, ते काय करू शकतात म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल. माझा राजकीय गेम कोणीही करू शकत नाही हे रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातल्या लोकांनी दाखवून दिलंय. जे माझा राजकीय गेम करायला येतील त्यांचाच राजकीय गेम कसा होतो हे जनतेनं दाखवलं.
झालाय.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.